हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. तर आज तुमच्या पूनमताईचं भरपूर असं काम चालू होतं, कपडे शिवायचं, आणि माझ्याकडून लय राडा झालाय घरात, काय सांगायचं. हो का, आम्ही कपडे शिवत बसली होती, दिसतंय का?
धर तुझं फोन.
हो का? ए राहू दे ती फॉल, फॉल ठेवू साईडला. हो का, मशीनकडे दिसतंय का? फॉल बसवायचा आहे. हो का, किती राडा झालाय माझ्याकडं. हो.
काहीच हवा येत नाही आता.
काय करू, लय वैतागली मी काम करू करू, काय सांगू भावा बहिणींनो. तर तुम्हाला सांगते हो का, पाऊस यायला लागलाय आणि दिवसभर माझं शिलाई मशीनचं काम करू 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 माझ्या नाकात नाकात नळ आलं बाया.
पाठ दुखती.
हो का पाऊस, अरे अरे लाईट गेली रे, गेली लाईट.
दिसा नाही मम्मी.
जा इमान मोड लाव. हो का, किती पाऊस आलाय. हो आली आली लाईट आली, लाईट आली, लाईट आली, लाईट आली, लाईट आली, पाऊस आला, लाईट आली.
मस्त.
तुमचं दाजी बसलं तालुक्याला गुतून, आम्ही बसलो हिथं. आता मी बसती हिथं मस्त, लय भारी हवा सुटली.
अगं मम्मी, तिकडं तालुका,
हो का पाऊस
मम्मी, तालुक्याला नसेल पाऊस.
मस्त सगळीकडे चालू आहे वारं कावदान पाऊस.
मला बुचक्याच लागल्यात अगं.
बघा तो का झाड हलायला लागली गटा गटा आहे का? हो का, कसा पाऊस चाललाय हो का.
पण मम्मी, तर तिथं आहे ना, लाईटीमुळे कसा येतोय की पाऊस दिसतोय की.
हा बघितलं कसलं वारण कावदान सुटलंय ते.
पाऊस दिसतोय की कसं येतोय. मम्मी, पाऊस बघ की पाऊस.
हा लय पाऊस
अगं, तर तिथं लाईटीच्या समोर.
हा दिसतंय मला. हो का, कसलं वार कावदान सुटलंय भावा बहिणीनं बघा. हो का, हो का, इकडं लय पाऊस डेंजर पडत असतो बर का. धाड धाड गाडगाड गाडगाड धाड धाड गाड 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 धाड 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 धाड.
एकदा तर मम्मी,
हो का असा गेला बाय लाईट.
मम्मी, ओय मम्मी, एकदा बर का मी जे आहे ना भावच्या त्यांच्या इथं होते का, लय मोठं वादळ सुटलेलं. मी पण.
हा
मी पण.
अगं तोंडाव नको डाबू.
अगं, मग इकडं दाब ग.
हा
इकडं.
कसं वाटतंय, भारी वाटतंय का पावसात?
हा.
बया लय दिवस झालं मी पण वाट बघत होती पावसाची.
अरे आतमध्ये नाही येत अगं.
झणझणीत पाऊस कवा येतोय, झणझणीत पाऊस कवा येतोय. आज आला बाया झणझणीत पाऊस. इतक्या दिवसाचा इंतजार खतम केलाय माझा बाया पावसाने.
इकडून येतोय बर का आणि इकडून येतोय.
कुठल्या साईडचा पाऊस आहे?
ओके, इकडचा.
दोन साईडचा आहे का?
इकडचा.
इकडचा बी आहे, खाल्ला कडला आणि वरला कडला बी आहे.
ओके, इकडचा मम्मी, अय मम्मी.
हा
ओके, इकडचा बर का. थांबा.
इकडचा आणि इकडचा.
इकडून बी मला लागतंय, इकडून बी लागतंय.
काय म्हणली?
इकडून लावतोय पाऊस, इकडून बी लागतोय.
आणि हो का असा पण लागतोय.
असं केलं.
अदाओ की मलका तू मस्तानी चंचल.
अयो.
बघू. अदाओ की मलका तू मस्तानी चंचल, दिल मेरा ले गई लुट के, दिल मेरा ले गई लुट के, खाली वली खाली वली खाली वली डोक्याव चली, खाली वली खाली वली खाली वली डोक्याव चली, खाली वली खाली वली खाली वली डोक्याव चली, खाली वली खाली वली खाली वली डोक्याव चली.
अगं. पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले.
पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले,
पप्पा भिजले, पप्पा भिजले म्हणा.
पप्पा भिजले,
पप्पा दिवसभर जाऊन आताशी घरी आले.
पप्पा दिवसभर जाऊन घरी आले,
भिजलो बाबा.
पप्पा दिसानात झाले.
पप्पा दिसना झाले,
पप्पाचा कलर उन्हाने सावळा पडलेला आहे.
पप्पाचा काय
पप्पा घसरून पडते आलं. पप्पा दमाने यावं,
पप्पा निम्म्या पडतात.
पप्पा
नाही तर पप्पा तुम्ही तिकडं पिशवी इकडं व्हायची व.
भिजलं ना कोणी सगळंच. तिथं पाणी आलं काय लागलं?
थांबा, कपडे धुते.
इकडं तो इकडं दाखवर उजेड दिसतं ना काय बारी.
म्हणूनच आम्ही म्हणतोय जरा शिस्तीत दमाने. इंतजार लय केला होता, इंतजार संपला.
लय वाट बघत होतो पप्पा.
अरे फिरो फिरो जाम झालं तरी मध्ये काय आलं घ्या सव्वा आताच
श्रीगोंद्यात पाऊस चालू होता.
नाही इथं पुढीपासून पाऊस चालू आहे. इकडं नाही.
लाईट आली,
आली ग आली, लाईट आली.
लाईट आली.
हो का किती भिजली फरशी.
मम्मी एवढ्याला मोठ्याला बाटल्या आणल्यात.
वाळ लगेच हवे ना.
पावसात सांगता येत नाही परत.
केकच काय करून आणलंय बघा. भाकरी केली का चपाती केली का ही केलंय, काय म्हणतात त्याला?
सरकला असेल बाजूला.
केकच काय केलंय, भाकरी चपाती परत बेसन पोळी काय केली बघा.
बेसन केलंय, बेसन का बेसन.
थांबा, मला वाटतंय सरकलाय.
हम्म.
मला वाटतंय सरकलाय केक.
बया, काय झालं केकला बया?
आधी बघ तर.
बया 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 बया, अहो तुम्ही तर ह्याच भजीच करून आणलं की ग बया.
नाही ग, थोडा सरकलाय.
ओ तर भावा बहिणीनं, पुरीला खाऊ वाटला होता केक, तर तुमच्या दाजीला तिकडं कोंब फुटू नाही तर भिजू, आम्हाला काय घेणं नाही, आमचा केक घरी आला.
मी चाटणार.
ए चाटणार ने का मांजर हाईच काय तू ए?
फुटला का? तरी व्यवस्थित आला ती. आता ती काय झालं भावा बहिण, ती आपली गाडी नेलती ना, मग हँडल अडकूनच मग केअर बॅग मध्ये आणला ना त्याला.
जायला का?
चॉकलेट बिस्किट मेरी पहेलिया, सब मुझे कहते हैं तेरी सहेलिया, ए कौन सा
मेरे पे सब मुझे के मेरे से.
थांब थांब.
मोड है उम्र का. पुरीला खाऊ वाटला होता केक, तर त्यांच्यासाठी मस्त असा केक आणलाय. केक, बेसन पोळी, भज्जी, गुलगुली करून <laughs> तुमच्या दाजीनी गुलगुली नाही, गुलगुली करून आणल्यात गुलगुली.
ए, जाई परत नको. होय मम्मी.
अरे तरी व्यवस्थित आलाय, काय झालं?
ए ए, चाकूनी चाकूनी, ती म्हणती मांजरीवाणी चाटणार आहे, चाकूनी काढून घ्या.
आलाय की.
ती ही कर ना ती
नाही का मांजरीवाणी नाही चाटणार.
चिकट टेप आहे त्याला.
मग
गाडी आपली चिकट.
अगं त्याला चमचा ही आहे की, भला चमचा घेऊन आली बया.
ते बी काढा ते.
ए खाली बसा, ए हिथं या, बघू द्या केक.
परत
काय खाली बस, खाली बस, खाली.
केक बघू द्या. बया आबाळ गरजलं या. तर पहिल्या पावसाच्या खुशीत भला केक आणलाय आम्ही बड्डे करायला, केक कापायला.
मामा मावशी नका.
अगं ह्याच्यावर ठेव, अगं ह्याच्यावर ठेव.
परत परत जा.
बरं आईस आणला नाही, नाही तर पाणीच करून आणला.
पुढं तशी.
पावसा पाणीच नाही.
अगं आण ना सगळ्याला आण. तसं नाही करावं, सगळ्याला घेऊन यावं.
पाच आहे.
तसली प्लेट आहे की.
त्या पिलटी कशाला, ह्या पिलटी घ्यायच्या.
अगं धुळला कार.
कापणार कोण?
तर बघा भावानं बहिण, केक आणला म्या.
मी कापू का मग मी?
कापकी.
हा.
आम्ही हे काय दाताचं चमच पण आणल्या तर या, त्याला दात असलेलं. आता आम्ही दात घालणार त्याच्यात आणि खाणार, असंच खायचं का?
थांब ना, थांब की.
अरे, असंच खायचं का?
तसंच खायचं. दाखव इकडे, मी देते आता.
हा. चॉकलेट बिस्किट हा.
हा.
हा हा कर की.
अयो.
हम्म. लय पाणी सुटलंय तोंडाला. चला भाऊ बहिणींना, सगळ्या भाऊ बहिणीने केक खायला या.
केकच नाही आणला फक्त.
मग
बाकीचं जिलेबी बिलेबी.
ती ती बघू परत, आधी ह्याची पार्टी करू द्या, मग त्याची करू.
अजून चमचा आहे. चमचा नाही.
बरंच खायला आणलेलं आहे बरं का मी.
आधी घोस की त्याच्यात.
आहे ना.
धरावं तुम्हाला.
का ग? घे मग.
खा. मी सगळ्या शेवटून.
अजून चमचा
तिला दी.
अजून चमचा जा.
हाय ना तिथे एक आहे, इथे एक आहे.
खूपच ते खूपच.
अगं ते अर्धाच भाग निघाला.
थांब, मी देते ना. बस का?
तिला दे, तिला दे.
नको नको नको
जा. किरण किरण खाऊ दे.
अगं धर की.
नको मला.
खाणे.
अगं क्रीम नाही आवडत मला.
अगं काय येतो मग पाव खाती का नुसता?
मग ही खा धर. नाही आवडत.
मला आवडते क्रीम मम्मी.
मग त्यात काय क्रीम नाही
आणि ती गुलाबाचं फुल कोण खाणार?
मी
तू.
थांब थांबे, कसलं आहे?
हा मीच काढते, तुलाच काढता येत. हा घ्या, कुणाला देऊ?
आई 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 आई, फुलच गेलं गे बाई.
काय झालं? जर जाऊ दे, काय नाही होत, पोटात जाणार आहे.
घालते या त्याच्यात त्याच्यात. थांब.
पाऊस गरजतोय.
ए थांब,
बाबा.
चला केक खायला. आता ग, आता ग, अगं इतकं बसलं की खूप सून.
अयो अयो अयो.
खावा आता. पप्पा, मामानं मावशीनं केक खायला या.
मामानं मावशीनं केक खायला या.
बर.
फक्त सकाळी म्हणलं की केक खाऊ वाटलाय, लगेच मम्मीने आणायला सांगितला.
खावा खावा, यावं खायला चला बाया.
मला लागलंय गार, माझे कपडे झाले तर ओली सगळे.
आता माणसं शिजून मरायला लागली, तुम्हाला थंड वाजून आली का?
मग काय
नको मला.
फुल.
वाज झाला मला एवढा.
तिकडे याला दे, आहे ना बाबा दे थोडा.
क्रीम लय गोड लागते.
हा देतो.
तर कसं काय बाबा ना बहीण आज एन्जॉय केला दाजीने आज. चला आपली फॅमिली म्हणलं काहीतरी आज खायला घेऊन जाऊ, त्याच्यामुळं घेऊन आलो. भरपूर आणलंय बरं का. तर आता सध्याच्याला फक्त तुम्हाला केकच दाखवलाय, अजून भरपूर असं खायला घेऊन आलोय.
पिशवी गज भरली गोणी.
ते काय गुण आहे तिकडं, गोणी पिशवी. आता बघा बरं तुम्ही मिरची नसती मिरची आणल्यास भिजली असतो लागा. हां मसाला मिरची भिजला असतं सगळं सामान.
बस झाला आणून. पण ते तुम्हाला आणायला जमलंच नसतं, मलाच यावं लागतं.
आणि मग आता एका गाडी काय काय आणायचं, हीच मला आणता येईना.
बस झालं बाय, नरडेलाच आल्यावर झालं माझं. मला असलं नाही आवडत. आहा.
चॉकलेट चॉकलेट लावून देते काय केकाला. मम्मी इथं पांढरं पांढरंच आहे.
अगं मी बाटली कुठे ठेवली? खा पांढरं पांढरं काळ काळ. ती गरम पाणी देता का मला?
दरे बाटली गरम आहे का पाणी?
मग काय
काय आम्हाला माहिती आता. तर कसं काय भावा ना बहिण, मग आज बघा केक. आता काय आपल्याला खायचाच मग म्हणल्यानंतर आपण काय वाढदिवसच असावा म्हणून असं काही नियम नाही. ज्यावेळेस आपल्याला काय वस्तू हा
पुरीला खाऊ वाटला म्हणून आणला. लय खाऊ वाटलं होतं पुरीला. काय काय मग ते काय पिशवीच गज भरून आणली. काय काय आणलंय? जिलबी फिलबी दाखवा की.
दाखवतो ना.
नगय मला,
वडापाव खायची.
मला ज्यादा नाही जमत गोड.
सगळे कपडे भिजलेत बरं का. हो का भावानं बहिणो, काय काय आणलं मी तुम्हाला दाखवतो आता.
अहो
तर हो का ही दिसतोय का तुम्हाला?
एवढं
इथं बसा की, खुर्ची ठेव इकडं पिये
कंस पण आणल्या.
ते ही गिर काढ
पिऊ खुर्ची बरं
पप्पा पहिले जेवढी बाटली होती तेवढी
का तिथं भिजलंय हाय का? मी बसते आता इकडं.
पहिले जेवढी होती ना तेवढीच आहे बाटली.
भिजल्यात पिशव्या. हो का, दोन आपल्या आंब्याच्या रसाच्या बाटल्या.
आता चॉकलेट चॉकलेट
बारकी आहे त्या काय हो?
हा असेच असते, मोठे नाहीत.
बारकी आणले अशाच कशा असतात तशा होत्या.
नव्हती ना बाटली, मी 2-3 ठिकाणी गेलो. आणि थम्सअपची बाटली मोठी. शिवण्या तिकडे बसलं जरा तो
चुंगुटेवाने चुंगुटेवाने आणले. आपण आणल्या होत्या तिथून नाही आणल्या काय?
तिथूनच आणल्यात. शिवण्या हो की इथं खाली सांडिलो तो. मग सगळे मुंग्या लागते ना इथं, मुंग्या लागते आणि भावानं बहिण हो. तर बघू आता. हो का जिलाबी आणली, जिलाबी
के पोरींला खाऊ वाटली होती जिलाबी केक.
पोरींला किलो काय. हा जिलाबी. आता ह्याच्यात भावानं बहिण काय आहे, पेटेज आणलेत बरं का मी दोन चार पेटेज.
आपल्याला तर काय नको बाबा आता खायला.
हा आता ह्याच्यात काय आहे, सगळा बाजार आहे बाबा नवीन भाजीपाला आपला ह्या पिशवी सगळा टाकून आणलेला. आता ही काय ही पिको फॉलचं मशीन, ती त्याला पट्टा दिला जाऊन पाहिला.
बघू बघू बघ केवढा आहे.
ठीक आहे,
हा बरोबर आहे.
बरोबर आहे का? कांदा संपत आलं म्हणून कांदा बी आणलं बघा. हो का, सांडलं याच्यात कांद. परत भावांना बहिण आता कसं आहे कंस ही शिवान्या आहे ना, शिवान्या काय ना काय सारखी चुलीत भाजत असते, तिला काहीतरी पाहिजे खायला, म्हणून ही कंस आणली जवळजवळ 2 किलो. आता आपलीकडे कसं आहे, आपलीकडे मिळतो स्वस्त बरं का, पण पुण्या मुंबईच्या ठिकाणी आहे ना ह्या कणसाचीच किंमत भरपूर आहे.
म्हणूनच दाजीला कंस काय लावायचं पोत डोक्यावर घेऊन.
हा हा
हा, वावर पाहिजे रे त्याला, वावर.
तर हे आपली तर म्हणजे कसं आहे 30 रुपये किलो मिळते, 30 रुपये किलो.
वावर पाहिजे
वावर नसते तसलं ते झाड.
आणि इथं पुण्या मुंबईलाच मी म्हणतो याची 50 रुपये किंमत असेल तरी बी मी म्हणतो बा.
आणि विकत आणायची आपण.
का आपल्याला काय माहिती नाही भावा ना पण एवढं.
अपूर्व धरी तू.
ती एका भांड्यात टाका, मोठी कढई आणा अपूर्वा, आणि त्याच्यात ते टाक, नाही तर मुंग्याने गच भरत.
मग आता बेळ बेळ पुरी म्हणल्या बेळ खायची तर बेळ घेऊन आलो.
मी तर लय दबली झप्पर शिव शिव गुडघ.
मी आले भाजून चांगलं
तो का दूध 1 लिटर दूध म्हणजे ही काय झालंय
ही बी ने ना भेळ उलशी जिलबी
काय ग परत आले थांब ताटात घ्यायला.
ताटच आण.
त्यांचं ताटले घेऊन ये.
मी पण आणि
आता हे दूध बाबा ना बहीण आहे ना खास कायसाठी आणलं, ही जी बारकी शेवई ना असली दुकानात मिळते बघा तसली केसावणी शेवई, आणि त्यासाठी मग ही शेवई करासाठी आहे ना तू हे आणलंय दूध, 1 लिटरचं दूध. लाईट डिम फुल होती काय कळानाच बाबा. हा आता ह्याच्यात काय बाबा ना बहीण माहिती का, याच्यात सगळं आपलं किराणा आहे सामान सोमान आपलं, कारण आता बरंच काय संपलं होतं ना. हो काय बिस्किट पुडा पाकिटच आणलंय डायरेक्टच
चहा बरं खात्यात
चहा बरं खायला पोरींला. आणि ह्याच्यात सामान भरपूर आहे बरं का. आता अजून बी हो का बोरबान 3-3 बिस्किट पुढं 3 आणल्यात. पण आता काय ही इथंच आता काढून जमणार नाही आपल्याला, परत भरून मग आतमध्ये न्यावं लागेल.
लाईट फीट गेली तर उगं बसावं लागल चापसत.
हा चापसत बसावं लागेल, त्याच्यामुळे मी आता काय तुम्हाला काढून नाही दाखवीत एवढं सगळं, कारण यात सगळा पोहे साबणी चहापत्ती
साबणे काढा बाजूला, नाही तर पोह्याला वास लागायचा.
ती होईन बघ कसं व्हायला बसली. आता ही एखादंच टाकलं खालीच करावं लागेल, मग आतमध्ये पिशवी करावं लागेल, खाली करावं लागेल तुम्ही.
व तू नका खाली
मेन म्हणजे हो का भाऊ न बहीण ही जी आहे ना बायकोला मेहंदी
पप्पा
बायकोला तरणी व्हायला.
तरणी व्हायसाठी दाजी बी होतंय तिच्या नादानी बरं का, काय नाही.
ते खीरच आहे ना
मग मी म्हणलं नक्कीच आहे ना दोन दोन पुढे आणल्यात, ही लाल आहे आणि ही काळा कलर आहे. लावा.
काळ दाजीला व्हायचं असतं,
हा
पप्पा,
लाल मला व्हायचं असतं.
मी तर काय एवढा लावित नाही बाबा ना बहीण, तुम्ही बघताय आपण काय एवढं हौशी नाही, पण कसं असतं की आता चला चार माणसात
खीर करू, खीर परवा आपण खीर करू हं.
काय म्हणते
जायचं म्हणलं आपल्याला भाऊ बहीण नाव ठेवतील म्हणून आपण
ती म्हणते परवा आपण करू.
परवा नाही, आता करून खाया पियाची.
ओके, दूध
फ्रीज मध्ये दूध नाही गरम कर दूध.
आता हो का, ही देवाला धूपची धूप अगरबत्ती बरं का, धूप अगरबत्ती घेऊन आलोय, कारण मग अगरबत्ती संपली होती बघा.
किती भारी वाटत.
पप्पा बरं झालं दोन आणले देवाचे सारखी अगरबत्ती संपली.
ही काय त्यासाठी म्हणजे ही खीर
चार चार आणि पाच पाच उदबत्त्या लावल्यावर नाही तर संपत्या, नाही तर काय होत्या या.
आता ही शेवईसाठी हो का इलायची घेऊन आलोय, शेवई करायची ना काय.
शेवया नाही पप्पा, ही
शेवईचे.
खीर आहे, खीरच ती
खीर नाही, शेवई आहे.
खीरच आहे ग.
अगं ती शेवाया शेवाया.
आता यातलं साबण खाली गुतल्यात,
गोल्ड, तिचं नाव आहे गोल्ड.
शेवई या.
त्याचा शिरखुर्मा तर लय भारी, मला शिरखुर्माच खाऊ वाटलाय.
सामान मला वाटतं पुन्हा मी बाहेर काढून.
किती भारी आहे का रे?
हो का पोहे दोन पुढं पोहे 1 किलोचं पोहे. आता पापड बरंच दिवस झाला पापड बी संपलं होतं ना, म्हणून हो का पापडाचे 2 पाकिट घेऊन आलोय.
पापड नाही बाय अवसान लाटायला कुणाला.
तर कसं असतं आता हे साबण कपडे आपल्या आंघोळीची साबण आंघोळ करायला.
इथं कपड्याचे साबण.
यो काही भांडे घासायचं परत आणलंय साबण. ही रिन साबण मागच्या वेळेस आपण म्हणजे घडी पावडर वापरायचं बरं, पण आता रिन हे काय लाईट येते जाते बाबा घडी पावडर हे ज्या सामानाच्या बाजूला काढलं वास लागाव नाही म्हणून
लाईट कधी बिलकुल बिलकुल
अजून लय मोठं आहे.
साबण बाहेर काढ.
हो
आता लोणचं भावानं बहिणीनं जर बारकाल्या
जेवढं ह्यांनी खायला आणत नाही.
मम्मी, बिस्किट इथं पुढं.
बाटल्या घेतल्या ना, बारीक बारीक बाटल्या घेतली तर महाग पडते, 1 किलोच घेतली तर स्वस्त पडते. पण ते काय होतं लय आणून खराब होतंय ना मग ती, त्याच्यामुळं मग चला बा आपलं कधीतरी खातो आपण.
काय घरी करायचं आणि लोणचं पण
हो काही बायकोला शॅम्पू आणलाय भावानं बहिण शॅम्पू
काय रेस भेटणार. बायकोलाच आणलं, बायकोलाच आणलं म्हणतात बाया सगळं. काय खरं नाही बाया. मग सगळं हे जे आणलंय ते बायकोलाच आणलंय, या दाजीला काय नाही आणलं.
पोरींला एक आणि बायकोला एक, पोरींला एक आणि बायकोला एक, 2 शॅम्पूच्या बाटल्या आणल्या. कोणाला लावायच्या असेल लावा.
लाव धर मम्मी.
आता कुठे लावतो? आता कुठे लावतो?
आता बसू का वतून डोक्यावर बघू केवढ्या केवढ्याला बसल्या ताई ना बाया.
यादीत बघावं लागेल. हो का ही बोरबनची बिस्किट पुढं हे शिवण्याला यांना लय आवडतात.
मोठं आपू दीदीला लय आवडतात.
आता हो का भावानं बहिणी सगळंच बाहेर काढलं मी काय. आता ह्याच्यात शेंगदाणं, साखर, मुगाची डाळ, आता हे देवाला काड्याची पिठी लागते ना, बुकणीची पुडी.
या पण दुकानात एक घेतली म्हणजे हेच बॉटल 92 रुपयाला, 72 रुपयाला.
आणि हे केवढेच आहे ती
हे देऊ का ठेवून मी याच्यात?
इथं 25 रुपये किंमत आहे.
बाया.
आता हे ज्या वेळेस पुढं म्हणजे आतमध्ये ठेवायचं त्यावेळेस.
तिला टूप आणली का तोंडाची?
कसली?
जिबीची.
आणले ना गोळ्या आणलेल्या तर.
मला बी आले.
गोळ्या काय गोळ्या आहे त्या जिबीला, ते बधीर होती जीभ त्यांनी तसल्या टुपल्या.
पण ते त्यांनी गोळ्या बाहेर दिल्यात ना मेडिकलमधून.
मला बी आले अगं.
मग खा.
हो का आपण पिलो हे साबणे फिबणे तिकडे ठेवून दे. ओके. आणि पावडर हे जाऊन दे तिकडे.
पप्पा, ही शॅम्पूची बॉटल किती रुपयाला मिळाली?
हा.
नचकुलीच आणली या. 2-3 दिवसात पण साऱ्या लेकींनी लावली की समाप्त.
तर हो का बाबा पण स्वयंपाकच करायची गरज नाही आता सध्याच्या आता.
हा, म्हणजे आता तर दाजी फुगून आल्यात ना लग्नात न ती जिरलं नाही.
अहो लग्नात फुगायला मी कवा फुगलोय? दुपारचं फुगलोय. आता तीच राहिलं का पोटात अजून?
मग ती लग्नातलं जिरत नाही.
मग जिरलं ना सगळं काय. हा, आता संध्याकाळचा दुसरा टाइम झाला खायला.
काय काय होतं मग काय काय होतं लग्नात?
लग्नात हे काय सांगायचं तुम्हाला बाबा, लय फुल जेवलं राव, लय ताव मारला, गुलाबजाम. होय. परत आपलं आवडतं माहिती काय माहिती माहिती का? ही पुरी आणि भाजी बटाट्याची असती, वांग्याची असती, एकच नंबर. काय सांगायचे, ताव हाणू हाणूच खाल्लं बाबा मी तर. हा, उठलो नाही लवकर बाबा नवीन जेवाय बसलेलो मी.
बोट चाटली का अशी?
पर मला आलतं बरं का डोक्यात, म्हणलं
अशी चाटली का अशी? बोट चाटली का?
आलतं बरं का डोक्यात माझ्या की तिथं बाबा आपला व्हिडिओ बनवा बरं का, पण नको म्हणलं जाऊन द्या. कसं आहे आता तिथं लाजायचा विषय नाही.
लाजलं जरा दाजी कस.
आता लग्नाचा कार्यक्रम म्हणलं तर तुम्हाला मी लग्नाचा कार्यक्रम म्हणलं ना तिथं गाणी लय वाजत्यात, चालूच राहतात, बंद नसतात. मग त्याच्यामुळं हा ती मुख्याने काढाय पण परत भाऊ बहीण म्हणले असते आवाजच येत नाही, मग असं होतं ना मग ते.
मुक्यानं आणायचं की करून
बरं जाऊन द्या, चला भावानं बहीण आता मस्त बघा हे आणलंय चट.
तुम्ही बोलायचं
आता ही काय किलो ही बाहेर का व्यवस्थित लावा. मला कपडे बदलायच्यात, मी झालोय वाला तरी पण आता बसलोय आपला तसाच. बरं हो का केक, मी काय एवढा केक नाही मला म्हणजे जास्त गुळच्यात नाही आवडत बरं का, आपलं थोडक्यातच खाणार मी एकच घास.
नको मला.
मला ती क्रीमनी कसं तरीच होतंय बाय.
मला बी उचमाळत या किरीमने.
आता आमचं कसं काम आहे माहिती आहे बाबा, म्हणजे एखादी गोळा जर वस्तू जर आवडली आपल्याला, खाऊशी जर वाटली ना,
आईस केक असता तर नुसता गिळला असता.
मला आईस्क्रीम.
पण ती एवढी खायची की फार इकडा झाला पाहिजे, परत मग इच्छाच नाही झाली पाहिजे असं खायचं. आता बघा हे मँगोचे दोन का त्या दिवशी आता तुम्ही बघताय काय म्हणतो आपण, ही जोपर्यंत घ्या आणायचं प्यायचं, परत इच्छा नाही झाली पाहिजे याच्यावर.
ती ठेवली चिमणीत नेऊन ठेव की घरात.
ती पोरींसाठी आणलंय, तुमच्यासाठी नाही आणलं.
बर जाऊ द्या.
नका उड्या मारू बिनकामाची.
आता पेटेज आणल्या, भेळ आणली पुरींसाठी, इथं जिलाबी आहे बरं का याच्यात, अर्धा किलो जिलाबी आहे.
खीरसाठी शेवया आणल्यात,
दूध आणलंय.
दूध आणलंय 1 लिटर.
दूध आणलंय परत.
आता
आता काय खीर बनवणार तुम्ही? उद्या सकाळ बनवा.
<laughs> लाईट डिम आहे, दूध राहील का?
नको, देऊन द्या त्यांना, खाऊ दे.
बरं, तर दुधाला काय झालं?
नको, फुटतंय दूध न.
लाईट डिम आहे.
उन्हाळ्याचा दिवस आहे तर आताच मी म्हणते, आताच गरम करायला टाकल्यावर व्यवस्थित होतंय का नाही सांगता येत नाही.
दूध दूध होय.
हा.
गरम करून ठेवायचं. गी बघा लाईट गेली.
कर कर चांगली खीर कर आणि निस्ती गटा गटा पिऊन टाका.
लाईट गेली बघा. एक पॉवर बँक आणणार ती.
खीर कशावर खाते ती हो?
त्याला लाईट आहे.
चपाती बरं.
ए अपूर्वा, पॉवर बँक आण.
चपाती बर खाते, पण आपल्या तर चपाती नाही ना.
जाऊ दे, तशीच खाऊ.
हा.
बाजरीच्या भाकरीत काय करणार?
अजून बघा, मार्केटला बी जाऊन आलो का मी कोणी.
चला खाऊ.
मग
लय महाग कस काय बाबा.
चला मग भावा बहिणींना, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
सगळ्यांना बाय बाय. बघा आता ही डोक्यात काय घालते बाय माय.
बाय.